पाहिजे. चला आपण काय करूया की छोट्या छोट्या गोष्टीतून सुरुवातीला बघूया की कॅन्सर सुद्धा कसा आपण होऊ नये म्हणून प्रयत्न करू शकतो, झाल्यानंतरही आपण बरा करू शकतो नैसर्गिकरित्या. निसर्गात ह्या सगळ्या गोष्टी आहेत, फक्त आपल्याला माहित नाही. अजून सांगू का, फार मोठी जखम झालेली आहे आपल्याला, फार मोठी जखम म्हणजे इतकी मोठी जखम आहे की जिला टाकेही घालता येत नाहीत, काही करता येत नाही, तर ती जखम आपण बरी करू शकतो घरच्या घरी. तुम्हाला ते एक झाड माहिती असेल, शेतात येतं बघा, जिथं जास्त पाणी नसतं अशा ठिकाणी ते येतंय. एक झाड साधारण असं एवढ्या हाईटचं असं असतंय, वरती पिवळी फुलं लागतात बघा, अगदी छोटी छोटी, आणि त्याची पानं सुद्धा एवढी लांबडी असतात, त्या पानांना काटे असतात. काय म्हणतात तिकडे, लक्षात आलं ना तुम्हाला? म्हणजे एवढ्याच उंचीचं असं झाड असतंय, देठ थोडासा जाड असतोय, पण त्या जाड देठाला असे काट्याची पानं येतात, एवढी एवढी लांबडी अशी पानं असतात बघा. काय म्हणायचं त्याला? बिलायची, बिलाईत. हा, तर बिलाईत म्हणून नाही, तर ती बिलाईत आहे ना, म्हणजे पिवळं फुल असतं बघा, एकच असते आणि खूप त्याच्या पाकळ्या असतात, खूप पातळ असतात, पिवळ्या, गोल असं असतंय ते, बरोबर आहे ना? हा, त्या पाकळ्यांचा पण उपयोग आपण खूप चांगल्या प्रकारे करू शकतो बरं का. पुरुषांसाठी खूप चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग होऊ शकतो पुरुषांनी. आणि ते पानं असतात ना, ती पानं घ्यायची, मिठाच्या पाण्यानं धुवायची, ती ठेचायची, तशी पूर्ण वाटायची, बारीक त्याचा लेप करायचा आणि तो त्या जखमेवरती लावायचा. 3 दिवसामध्ये बघा जखम बरी होते. करून बघा, खरंच सांगतो तुम्हाला. आता नाईलाज असतो, काही लोकांचं ऑपरेशन झालेलं असतंय, पण ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा जखमा भरत नाहीत, तर ही जखम आपण भरून देऊ शकतो फक्त 15 दिवसामध्ये. किती मोठं ऑपरेशन झालं असेल तर. पूर्ण पिकलेला पेरू घ्यायचा, पिवळा पिवळा, पूर्ण पिकलेला पिवळा झालेला असतोय ना, मऊ मऊ लागतो बघा थोडासा, तर तो अर्धा पेरू घ्यायचा, साधारण मीडियम साईज तो घ्यायचा, अर्धा कट करायचा आणि त्याच्यात 1 चमचा तूप घालायचं आणि ते मिक्स करायचं, स्मॅश करायचं असं, म्हणजे कुचकरायचं सगळं एकत्र, ते स्मॅश करायचं आणि तो अर्धा पेरू खायचा सकाळी आणि संध्याकाळी. हे करायचं, 15 दिवसामध्ये ऑपरेशनच्या जखमा भरून जातात. उष्णतेचा त्रास पण ह्यानं कमी होतो, तुम्ही करून बघा. टाके घातले, टाक्यातून पाणी येतं बघा, बऱ्याच यांचं येतं ना, तर त्याच्यासाठी पण हे फार उपयोगी आहे. दगडी पाल्याचा रस जरी सोडलात ना, काय म्हणायचं तुम्ही ते मगाशी काय म्हणत होते, आपण पितो मुतखड्यासाठी कुरमुडी, त्याचं जरी तुम्ही टाक्यातून पाणी येते ना, त्याच्यावरती जर थेंब सोडलेत ना, तर ते सुद्धा सुकून जाते, त्याला सुद्धा खूप उपयोगी आहे ते. हे करून बघा. असं कितीतरी इलाज आहेत आपण घरच्या घरी करू शकतोय. विनंती आहे, मी पाया पडतो बरं का सगळ्यांच्या, तुम्ही करा. अशा पद्धतीने आपण राहिलो पाहिजे आणि कधीही स्वतःच्या शरीरावरती शंका घेऊ नका खरंच. आणि थायरॉइड नावाची जी फॅशन आली, फॅशनच आहे. मी मगाशी विचारलं तुम्हाला की तुमच्या आईला आजीला थायरॉइड होता का?
पूर्वी ऐकलं होतं का? तुम्ही सांगा, तुम्ही ऐकलं होतं का? आता अलीकडे किती आलंय, जरा काय वजन वाढायला की झालं थायरॉइड टेस्ट करा, थायरॉइडची गोळी सुरू करा, काय गरज नाही. आंघोळ तर प्रत्येकजण करतोच करतो, करतो की नाही? ते होय म्हणा की <laughs> मला कसं कळणार? तर आंघोळ तर प्रत्येकजण करतो. आंघोळीला जे आपण पाणी घेतोय ते पाणी सुरुवातीला आंघोळीचं पाणी असं तोंडामध्ये धरायचं, लाजायचं नाही. बाथरूममध्ये सुद्धा लोक असं करतात, तर ते मारुतीसारखं तोंड व्हायला पाहिजे. आंघोळ कंप्लीट होईपर्यंत तुम्ही ते पाणी तोंडामध्ये धरायचं आणि ते पाणी आंघोळ संपली की थुंकून टाकायचं. बघा थोडं सुरुवातीला दुखेल, त्रास होईल, पण आठवड्यानंतर सवय होईल. 3 महिने जर हे केला तर आयुष्यातून सर्दी, खोकला, ताप गायब होईलच होईल. पण सगळ्यात महत्त्वाचं, एका महिन्यामध्ये थायरॉइड सुद्धा बरा होईल. शरीर एकदाच मिळतंय, परत परत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, विनंती करतो, घरचे इलाज करत चला, आनंदी राहत चला, हसत खेळत राहत चला. प्रत्येक गोष्ट आपल्याकडे आहे, करत राहा, प्रत्येकाला आनंद देत राहा, तुम्हाला परमेश्वर आनंद देत राहील. तुम्ही इतरांना आरोग्य द्या, निरोगी ठेवा, तो प्रयत्न करा. बऱ्याच लोकांना ना फक्त आधाराची गरज असते, विशेष करून स्त्रियांना. घरात पुरुष मंडळींचं एक खरंच चुकतंय, खरंच चुकतंय. कुठं माहितीये का, हार्मोन्स इनबॅलन्स होत असतात ना, त्यावेळी स्त्रियांना ना खरंच मानसिक आधाराची गरज असते, औषधांची गरज नसते बरं का. त्या स्त्रीला ना अनामिक भीती वाटायला लागते, म्हणजे कुठल्याही गोष्टीची भीती वाटेल काही सांगू शकत नाही. कुणाचं कोण तर मेलेलं असते आणि हिला इकडे धडकी भरते, काय झालं असेल, काय झालं असेल. होतंय की नाही खरं सांगा, असं होतंय ना? बऱ्याच स्त्रियांना होतंय, मला माहिती आहे, मी हे खूप अभ्यास केला याच्यावरती. तर ह्या गोष्टी होत असतात. अशा वेळेस ना नवऱ्यानं जवळ घेऊन समजावं लागतं, हे तुला हार्मोन्स इनबॅलन्समुळे झालंय. नवरा काय करतोय, हा ते असंच करायला लागली, तशीच करायला लागली, हिची बुद्धीच भ्रष्ट झाली, ती शिव्या घालायच्या आणि न्यायचं डॉक्टरांच्याकडे, ते देतंय हाय पॉवरच्या गोळ्या, बाई मंदच, भाकरी तुकडा करून घालत ती बी बंद, मग बस हातानं भाकऱ्या बडवत. त्याच्यापेक्षा खरंच बघा की तुम्ही समजून सांगता की ही गोष्ट का होते. आणि ताई सगळ्यांना मी विनंती करतो बघा, पाया पडतो, पिंपळाच्या पानांचा रस प्यायचा किंवा काढा प्यायचा, हे असले प्रॉब्लेम येत नाही. अगदीच काय वाटलं तर कांदा, पांढरा कांदा खिसायचा अर्धा, त्याच्यावरती 2 वेलदोड्यांची पावडर टाकायची, हे खायचं. तुळशीची पानं घ्या आणि त्याच्यात मधामध्ये घाला, ती कुचकरायची, मधात अशी टाकायची, मिक्स करायची, एक चमचा मधात 5-6 पानं, आणि ते मधासकट खायची. बघा तुमची अनामिक भीती निघून जाते. ह्या गोष्टी करून बघा, करू शकतो ना आपण. आणि त्याच्यावरती कोमट पाणी प्यायचं बरं का, हे करायचं आणि थोडंसं कोमट पाणी, एक 10 मिनिटानंतर कोमट पाणी प्यायचं, असली भीती निघून जाते, अनामिक भीती निघून जाते. आणि खरंच आपण सपोर्ट केला पाहिजे. औषध म्हणजे इलाज नाही आहे.
एखाद्याला मानसिक आधार देणं, पुरुषांना पण मानसिक आधारांची, कारण बाहेरची खूप टेन्शन असतात. बायको जर म्हणली ना घाबरू नका, मी आहे तुमच्यासोबत, मी आहे, कशाला काय टेन्शन घेताय, बघा बीपीची गोळी घेताय का ते, मग देते फेकून, काय गरज नाही त्याला, कारण आधाराची गरज आहे. कधीतरी बायकोनं म्हणावं, वाटतंय की नाही सांगा, कधीतरी बायकोनं म्हणावं की सुंदर दिसतंय, छान दिसतंय तुम्ही, आज शर्ट भारी दिसतंय की. नवरा जरी घालून आला तरी <clears throat> कसा दिसतोय, दिसतोयस माकडासारखा, जा कामावर म्हणली बाई तर. आता याचं लगीन करायचं, म्हातारपणी असली कापडं घालायला सूट म्हणली तर काय त्या माणसाचा अपमान होईना तर काय होणार. खरं कौतुक नवरा आपला <clears throat> असं करून आल्यानंतर तरी म्हणावं, भले मनात राहू दे, तोंडावर फुकटचं तरी बोलायला काय जाते, भारीच दिसताय हो खरंच की, जपून जावा नाही तर कोणतरी पट बिटल असं जर म्हणलात ना, ते बघा संध्याकाळी घरला येतं आणि दागिनाच घेऊन येते एखाद, नाही तुम्हाला पण साडी घेऊन येते. हेच असते हो नवरा बायकोचं नातं, अशा पद्धतीनेच ठेवायचं असते. आपण पण बायकोला कधीतरी असू दे तिकडं काहीतरी, बघा की जावा साडी घेऊन कधीतरी, न माहिती होता एखादी चांगली साडी, भले तिकडं साडी खरेदी करायला एखाद्या मैत्रिणीला घेऊन जावा, खरं त्यातनं एक साडी तिला पण घ्या आणि हिला पण घेऊन या, मैत्रिणीला बरं का, बाकीचं काही सांगत नाही, हा गैरसमज करून घेऊ नका. तर अशी साडी घ्या, येऊन द्या की बायकोला, हो म्हणा तुझ्यासाठी आणल्या, बघा बायको लगेच नेसून दाखवणार, 2 मिनिटात नेसते म्हणा, हे हे भारीच दिसते की तुला, कशी तरी दिसेना का तिकडं, पण म्हणायला काय बिघडते. असं जर कौतुक केलं तर बघा बायको त्या दिवशी जेवण पाहिजे त्या मनाच्या पुढचं तुमचं असते तयार, लगेच जेवण लगेच आणि मस्तपैकी जेवण खाणं तयार. 7च्या आत जेवायचं, खरं सांगायचं बघा ते पचतंय. जेवल्याबरोबर लगेच आडवं व्हायचं, एवढं मोठं पोट सुटलं तर काय होईल मग. पोट कमी करायचं आहे, वजन कमी करायचं आहे, 7च्या आत जेवायचं. बघा अर्ध्या अर्ध्या तासाने एक दोन एक दोन घोट पाणी प्यायचं, शरीर खूप छान राहतं, नेहमी फिल्टर होत राहतं, सगळ्या गोष्टी स्वच्छ होतात, मूतखड्याचा त्रास होत नाही, कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही, पोट सुटत नाही. हे करून बघा मग सांगा. अजून एक सांगतो पित्तावरनं, पित्ताशयात खडे झाले म्हणून पित्ताशय काढतात ते काढू नका बरं का. कारल्याचा रस प्यायचा आणि उलटी करायची, खडे निघून जातात, करून बघा. आणि सगळ्यात अजून एक सांगू का, तुळशीच्या 5 अंगांचा काढा प्या. दुसरी गोष्ट, जितकं खाता येईल तेवढं तुम्ही सेंद्रिय खायचं आहे, ऑर्गॅनिक. तुम्ही एक विचार करा, आज मला वाटतं खेडेगाव शेती असेल लोकांची इथं, तर शेतकरी काय करतात, औषध फवारणी करतात. तुम्ही तुमच्या मुलाला तुमच्या शेतातली भाजी खाऊ घालता, औषध फवारणी केलेली, म्हणजे त्याला कॅन्सर व्हावा ही तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करता.
नका करू. ज्याच्यासाठी कमवायचं आहे त्याला तुम्ही ती औषध फवारणी केलेली भाजी खाऊ घालता. पूर्वी शेतामध्ये लाकडी नांगर चालायचे साहेब, आज ट्रॅक्टर सुद्धा चालत नाही. ही शेताचं औषध फवारणी करून झालेलं नुकसान आहे. आज गैरसमज खूप आहे, औषध फवारणी केल्याशिवाय पीकच येत नाही. जंगलात कोण जातंय औषध फवारणी करायला? तिथं किती झाडं जगतात, तिथं किती वनस्पती येतात वेगवेगळ्या प्रकारची. तुम्हाला बघायचं असेल तर चला माझ्याबरोबर जंगलात, तुम्हाला भीती वाटेल अशा प्रकारच्या वनस्पती मोठमोठ्या झाल्या, त्यांना कुणी औषध फवारणी केली? आज कितीतरी वर्ष, किती हजारो वर्ष जंगल आहेत, कोण त्यांना हजारो वर्ष कोण जाते का भांगलायला? कोण जाते का तिथं खुरपट फिरवायला? कोण जाते का? कोण जातं का तिथं औषध फवारणी करा? पण ते आहे, हे निसर्गाकडे आहे, देणगी आहे आणि हे आपण कळलं पाहिजे. तुम्हाला आज मी अजून एक सांगतो, म्हणजे शेतकरी आहेत सगळ्यांना मी इथं एक कळकळीची विनंती आहे, नमस्कार करून सांगतो, तुम्ही घरच्या इलाजांमधून सुद्धा शेती करू शकता.